अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथातील 7 ते 9 अध्याय ऐकणार आहोत. स्वामींचे चरित्र हे केवळ कथा नाही, तर ते आहे जीवन मार्गदर्शनाचा दीपस्तंभ. चला तर मग भक्तिभावाने श्रवण करूया, श्री स्वामी समर्थाची कृपा अनुभवूया. श्री स्वामी चरित्र सारामृत सप्तमाध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगरणा लोकपाला सर्वेशा. कृपे करून अल्पवर्णिले आपुले गुण, श्रोती द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून येती परब्रह्मा. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवस निशी. शास्त्री हेरळीकरादिकासी वेतने देऊनी ठेविली. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषणे वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडले, परधर्म उपदेशका जिंकिले. कुमार्गवर्ती यासी आणिले, सन्मार्गावरी तयानी त्यांनी आणावे अक्कलकोटी. हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुनी खटपटी बुवासी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत. भाषणे श्रोते यांचे चित्त आकर्षुनी घेती ते. रात्रंदिन नृप मंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती. तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृता अनुभववादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वर विख्यात. कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे, त्याचे करुनी विवरण संतोषित केले सर्वजण. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनाचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार, ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकून सत्वर यतिराज हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणीती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता यती आणि करिता त्याची भक्ती. परी हा भ्रम तुम्हाप्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामीसी तुच्छ मानिती. नित्यनियम करू सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त जाहली. निद्रा लागली बुवासी लोटली काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडले. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक ना बोलावे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयासी. त्यांनी धरावे बुवासी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्न कैक पडती.
असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतेश्वर ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे. तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांची काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे. ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवाप्रती पटली खूण धरिले तात्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. त्या समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला पळूनी ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामीचरित्र महासागर त्यातुनी मुक्ते निवडुनी सुंदर. त्याचा करोनिया हार अर्पी शंकर विष्णू कवी. इति श्री स्वामीचरित्र महासागर नाना प्राकृत कथासंमत सदापरिसोक्त भाविक भक्त सप्तमोध्याय गूढा. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्रीम अस्तु. शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा अनंत वेशा अनंता. तुझ्याच कृपे करून अल्प वर्णिले स्वामी चरित्र. पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला जन लाविले भजनाला. आनंद होतसे सकला वैकुंठासम नगरी ते. राजे निजाम सरकार त्याचे पदरी दप्तरदार. राजे रायबहादूर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही. परी पूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्म समंत. उपाय केले नानाविध परी बाधा न सोडी. समंत बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोगविलास सुख उपभोग कैसा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस. नळे पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तशीच ब्राह्मण संत अर्पणे. बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणूनिया. विटले संसार सौख्यासी त्रासले या भव यात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीराशी रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख भाली लिहिला तो न चुके कवनाला. तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी. स्वतः बसले अनुष्ठानी व्याधी दूर व्हावया. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एक रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यती वचनी भाव धरावा तेथे तेने व्याधी दूर जाई. शंकररावाची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती म्हणून दृष्टांतावर्ती गाणगापूर न सोडिले. ते तेथेच राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्नी पडले अक्कलकोटी तुवे आले. हे जाणून हित गोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नीसहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत. तो देखील जन समस्त प्रेमळ भक्त स्वामीचे. स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरणाचे आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे संगती.
कित्येक प्रात स्नाने करुनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती अतित्वरेने. महाराष्ट्र भाषा उद्यान पद्म कुसुमे निवडून. शंकर विष्णू दोघेजण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय घोडा. श्री स्वामी चरण अर्पणमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत नवमोध्याय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्यान अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावून. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी कैशी झाली होईल स्वामी भेटी ही चिंता उपजली चित्ती. मग उपाय योजिला. जे होते स्वामीसेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामीसेवक सकळीक तिच्या हस्ते होतसे. तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी. करुनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील. व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयासी देईन सत्यवचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदके घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती. म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती काय आपुले करीन. मग एके दिवशी यती बैसले होते आनंदव्रते. शंकरराव दर्शन घेती भाव चित्ती विशेष. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन. परी पूर्वे कर्मे यालागून ब्रह्म समंत पीडितो. तरी आता कृपा करुनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथून उठले. चालले गावाबाहेरी आले शेख नुराच्या दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले. यवन स्मशानभूमीत आले यतिराज त्वरित. एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करून ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थाची स्वारी. शेख नुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले. शंकररावे त्या दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेख नुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविला. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित. बारीक वाटून निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध तेने जाईल भ्रम समंत. जहाला स्वामीराज वैद्य व्याधी फळे आपणची. स्वामी वचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव 10 दिवस लोटले. प्रकृतीसी प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्म समंते सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी. घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित जाहले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 सहस्त्र. ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती. तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांतस्थानी राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करताती. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयानी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. अगाध स्वामीचरित्र तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र अल्प सेविता दोष जाती. श्रवणी धरावा आदर तेणे साधती इह परत्र. जे झाले स्वामिकिंकर विष्णू शंकर वंदिती त्या. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमो अध्याय गोडहा. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती.
श्री स्वामी समर्थ. पुढील अध्याय आपण ऐकू गुरुवारी सकाळी 7 वाजता. जय जय श्री स्वामी समर्थ.